अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील सादरी गावात शिक्षण विभागाचे दुर्लक्ष, विद्यार्थी कसेबसे शिक्षण घेत आहे. धडगाव तालुक्यातील तोरणमाळ परिसर म्हणून ओळख असलेले अतिदुर्गम आदिवासी भागात सादरी हे गाव आहे. सादरी हे गाव उडद्या ग्रामपंचायत अंतर्गत येत असून या गावाच्या काही भाग नर्मदा नदीचा बुडीत क्षेत्रात येते व उर्वरित जागेवर 70 ते 80 कुटुंबाची मनुष्य वस्ती आहे. पण या गावापर्यंत जायला व गावात पक्का रस्ता नाही. सादरी या गावाहून धडगावला बाजार करण्याकरिता नर्मदे नदीतून बोटीने प्रवास करून भुसा पॉईंट गावापर्यंत येऊन तिथून स्थानिक भाड्याचा फोर व्हीलर वाहनमध्ये बसून धडगावला ये-जा करावे लागते. तसेच गावातील महिला पुरुष पिण्याकरिता विहीर, हातपंप नसल्यामुळे पाणी हे दोऱ्याखोऱ्यातील झरातून नर्मदा नदीचा व नालाचे पाणी पिण्यासाठी वापर करतात. तसेच ग्रामस्थ हे वीज, राशन धान्य, जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी केंद्रापासून वंचित दिसून येतात. या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधींना व संबंधित प्रशासनाला वेगवेगळी योजना व सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता सांगितले तरी लोकप्रतिनिधी व प्रशासन ऐकण्यास तयार नाही. सादरी या गावात मध्य प्रदेशमधील रेवामय्या शैक्षणिक संस्था ही 40 विद्यार्थ्यांना शिक्षण देते तर यंग फाउंडेशन संस्था धुळे, जिल्हा धुळे ही 40 ते 45 विद्यार्थ्यांना शिक्षण देते. हे वर्ग फक्त इयत्ता पहिली ते दुसरीपर्यंत चालते. ही शाळा सादरी गावातील एक सामाजिक कार्यकर्ते गुडा पावरा यांच्या घराजवळ एका पडीत कुडाच्या घरात शाळा भरते व या शाळेतील शिक्षक हे गिलदार सरदार पावरा व भुवानसिंग भरमसिंग पावरा ह्या दोघे शिक्षकांना कमी मानधनावर विद्यार्थ्यांना शिक्षण देत असतात. या शाळेतील विद्यार्थ्यांना 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी रामभरोसे अशी अवस्था दिसून येते. नंदुरबार सारख्या आदिवासी गावपाड्यापर्यंत डिजिटल शिक्षण पद्धत सुरू होऊन सुद्धा डोंगराळ अतिदुर्गम सादरीसारख्या गावाकडे जिल्हा परिषद नंदुरबार येथील शिक्षण विभाग लक्ष देत नसेल तर दुर्दैवी बाब दिसून येते. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील नर्मदा किनारी 32 ते 35 गावातील ग्रामस्थांची काय हालअपेष्टा असेल. शासनाला सादरी ग्रामस्थांची एकच विनंती आहे. आम्ही नर्मदा नदीच्या पाण्याखाली जीवन जगत नाही तर आम्ही जमिनीवर घर बांधून राहतो. आम्हाला पण हक्काने जीवन जगू द्या, विकासात्मक मार्गावर घेऊन जा, जेणेकरून येणारी भावी पिढी तरी चांगले शिक्षण घेईल असे म्हणणं आहे. यावेळी किशन पावरा, महिला आर्थिक विकास महामंडळ नंदुरबार तथा डेबरा पावरा, भुवानसिंग पावरा, सामा पावरा, रामजा पावरा, शिलदार पावरा, वकल्या शिवला पावरा, एमना पावरा, भांगा पावरा, गणेश जोरदार पावरा, काव्या पावरा, तिक्या पावरा, शोभा पावरा आदी ग्रामस्थ शाळा पाहणीवेळी उपस्थित होते. NDB 24 न्यूजसाठी अजित पवार.